आपल्यासोबत आमदार महेंद्र थोरवे आहेत. थोरवे सर, काय सांगाल, कर्जत नगर परिषद, माथेरान नगर परिषद आणि खोपोली नगर परिषद कशा प्रकारे आपल्या पक्षाचा प्रचार सुरू आहे?
कर्जत असेल, खोपोली आणि माथेरान या तीनही नगरपालिकांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI अशी महायुती आम्ही त्या ठिकाणी सामोरं जात आहोत आणि कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून सौ डॉक्टर स्वाती लाड आणि आमचे सर्वच पॅनलचे उमेदवार एकत्रपणे या निवडणुकीला सामोरं जात आहेत. खोपोलीमध्ये आम्ही त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी आम्ही एकत्रपणे लढत असताना RPI शिवसेनेचे नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे हे थेट नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि माथेरानमध्ये त्या ठिकाणी चंद्रकांतजी चौधरी शिवसेनेचे थेट नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून महायुतीचे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. या तिन्ही नगरपालिकेमध्ये अतिशय उत्साहित वातावरण महायुतीला या ठिकाणी आहे. राज्याचे नेते आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जो विकासाचा झंझावात संपूर्ण Maharashtra मध्ये सुरू आहे, याच बलावरती आज आपण पाहताय की Maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी महायुती एकत्रपणे येऊन लढत आहे त्या त्या ठिकाणी अतिशय उत्साहित वातावरणामध्ये जनतेतून प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आज संपूर्ण या तिन्ही नगरपालिकेतील जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतची असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेतील जनता ही सुज्ञ असल्यामुळे हे विकासाला मत देणारी आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलं की या निवडणुकीमध्ये कर्जतच्या जनतेने, खोपोलीच्या जनतेने आणि माथेरान या तिन्ही शहरातील जनतेने विकासाला मत देऊन मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. आणि तसंच त्याच पद्धतीने या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे का या तिन्ही नगरपालिकेवर शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI महायुतीचा भगवा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही.
तुमचा मित्रपक्ष तुमच्या सध्या विरोधामध्ये आहे आणि त्यांच्या वरिष्ठ नेत्यांचं देखील त्यांना पाठबळ मिळतंय. 2 दिवसापूर्वी एका मोठ्या नेत्याच्या या ठिकाणी सभा होणार आहे, याकडे आपण कसं पाहता?
बघा, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अलायन्स असताना सुद्धा त्या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अशी संपूर्ण राज्यामध्ये RPI अशी अलायन्स होती, तरीसुद्धा या ठिकाणी सुनील तटकरेंनी अपक्ष उमेदवार म्हणून राष्ट्रवादीचा त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यांना छुपा पाठिंबा देऊन त्या ठिकाणी आम्हाला पाडण्याचा प्रयत्न इथेसुद्धा केला. त्या ठिकाणी भरत शेठना पाडण्याचा प्रयत्न झाला, अलिबागला पाडण्याचा प्रयत्न झाला आणि ही त्यांची नीतिमत्ता सुरुवातीपासूनच आहे.
ज्या ज्या लोकांना बरोबर घ्यायचं, ज्या ज्या लोकांकडनं मदतीचा हात घ्यायचा आणि त्याच लोकांना पायाखाली घ्यायचं, हे सुनील तटकरेचं राजकीय डावपेच असतात. हा कुटीरनीतीचं डाव ते आखत असतात आणि म्हणून ते आता सातत्याने आम्ही पाहतोय की आतासुद्धा त्यांनी अलायन्स असताना पण या ठिकाणी त्यांनी राष्ट्रवादी आणि उबाठा अशी एकत्रपणे युती केली. इकडे सत्तेत राहायचं, भारतीय जनता पार्टी शिवसेना यांच्याबरोबर सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी खायचा आणि त्याच माध्यमातून पुढे परत येऊन महायुतीचेच उमेदवार पाडण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि उबाठाची एकत्रपणे युती त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. परंतु याचा काहीही परिणाम आमच्या महायुतीवर या ठिकाणी होणार नाही. सुनील तटकरेंनी कितीही जरी डावपेच या ठिकाणी आखण्याचा प्रयत्न केला तर एकही नगरपालिका या ठिकाणी जाणार नाही. या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI महायुतीचाच विजय या ठिकाणी होणार.
त्यांनी आरोप केलेला आहे कर्जतच्या आमदारांनी खालच्या पातळीवर टीका केल्यामुळे ही युती होऊ शकली नाही, याला जबाबदार कर्जतचे आमदार आहेत म्हणजे तुम्ही.
मी कोणत्याही प्रकारची खालच्या पातळीवरची टीका केलेली नाही. जे सत्य आहे ते मी रायगडच्या जनतेसमोर मांडलेलं आहे. जे सुनील तटकरे प्रत्येक वेळेला कृतीतून करत असतात, ते बोलतात एक आणि करतात एक. जे जे बोलतात ते ते करत नाहीत, ते वेगळंच करत असतात. त्यामुळे असा कुटीरनीतीचा हा नेता हा मी म्हणून त्यांची उपमा मी मागच्या वेळेला केलेली आहे आणि आताही सांगतोय मी या ठिकाणी की मी सुनील तटकरे ज्या पद्धतीने संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये वागत आहेत ते पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांना पैशाचा माज आलेला आहे. परंतु एक लक्षात घ्या का किती जरी पैसा असला, संपत्ती असली आणि जरी सोन्याची लंका जरी उभारली तरी आज ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जनता ठरवत असते की याचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं. एक दिवस या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो की सुनील तटकरे ज्या पद्धतीने पैशाचा माज आणतात, रायगडची जनता त्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही.
तर खरा हा वाद जो आहे हा निवडणुकीमध्ये मतदान न केल्याचा किंवा मदत न केल्याचा आहे की पालकमंत्री पदामुळे हा वाद पेटलेला आहे?
नाही, असं नाही. सुनील तटकरे हे कधी नीतिमत्ताला धरून राजकारण करत नाही ह्याचा राग आहे. जर ते प्रामाणिकपणाने त्यांनी अलायन्सचा धर्म पाळला असता, आम्ही एवढा मोठा उठाव केला शिंदे साहेबांनी आणि उठाव करून भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार पुन्हा एकदा राज्यामध्ये आणलं. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी राष्ट्रवादी जॉईंट झालं, पण जॉईंट झाल्यानंतर आम्ही ॲक्सेप्ट केलं ना, परंतु आल्यानंतर त्यांनी आम्हालाच त्या ठिकाणी गाडण्याचा प्रयत्न, शिवसेनेला करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला राष्ट्रवादींनी आणि हे त्यांचं नेहमीचंच आहे. आणि म्हणून त्यांच्याबरोबर कोणत्याही प्रकारची युती होऊ नये किंवा उद्धव साहेबांनी जर त्यांना पालकमंत्री दिलं तर त्यावेळेस उद्धव साहेबांना मी तोंडावर सांगितलं होतं की तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बसलात, पण आज रायगड रडतोय. ज्या रायगडनी तुम्हाला शिवसेना हे नाव दिलं, ज्या रायगडनी भगवा ध्वज बाळासाहेबांच्या रूपाने शिवसेना नाव देऊन दिलं, त्याच रायगडचे आज 3-3 आमदार निवडून येऊन सुद्धा तुम्ही राष्ट्रवादीला त्या ठिकाणी पालकमंत्रीपद दिलं, याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे नाराज आहोत हे जाहीरपणे सांगणारा आमदार महेंद्र थोरवे होता उद्धव साहेबांना. आणि त्यावेळेस ते मला बोलले पण होते की माझ्या चेअरवर येऊन बघून बस, मला प्रेशर होतं, असंही मला उद्धव साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु आमचा त्या गोष्टीवर पूर्णपणे विरोध होता की चुकीच्या पद्धतीने जे भ्रष्टाचार करणारे लोकांना जर आपण प्राधान्य दिलं आपल्या राजकीय पोली भाजण्यासाठी तर ते चुकीचं आहे आणि रायगड हे कधी कदापि सहन करणार नाही. रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये अन्याय सहन करत नाही आम्ही. आम्ही रायगडचे मावले आहोत आणि ज्या ज्या वेळेस सुनील तटकरे अन्याय करतील त्या त्या वेळेस आम्ही त्यांना घुसून त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवून देऊ.
तटकरे असं म्हणालेत की तुमचा डीएनएच असंस्कृतीचा आहे म्हणून.
तटकरेचा DNA पहिला तटकरेंनी चेक करावा, त्याचा DNA त्यांनी चेक करावा, तो काय लायकीचा आहे तो, मग त्यांनी आमच्यावर बोलावं.
इतका मोठा रायगडमध्ये सर संघर्ष होत असताना आपले जे वरिष्ठ नेते आहेत ते या सगळ्या प्रकरणावर गप्प का बसताय?
बघा, वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या सोयीचं राजकारण करायचं असेल, पण आम्ही राजकारण हे स्वाभिमानाचं करणार आणि त्यासाठी आम्हाला आमचं पदाचा पण त्याग करायला लागला तरी चालेल, पण सुनील तटकरे चुकीच्या पद्धतीने राजकारण करत असताना आम्ही कदापि त्याला पाठीशी घालणार नाही. वरिष्ठ नेत्यांनी जरी घातला तरी ते त्यांचं ते बघतील, आम्ही आमचं रायगड बघू.
धन्यवाद सर. हे होते आमदार Mahendra Thorve. Raj Vaishampayan, TV9 Marathi, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.